आज आपण उन्हाळा स्पेशल छान अशी थंडगार शाही लस्सी बनवणार आहोत. राजेशाही पद्धतीने शाही लस्सी बनवलेली आहे, चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लस्सी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे दही. हे दही मी आदल्याच दिवशी लावून घेतलेलं आहे. दही लावताना छान मोळं दही लागेल असंच विरजण दह्यामध्ये टाकायचं आहे. खूप जर तुम्ही विरजण टाकलत ना तर दही आंबट होतं. आणि हे दही दुस रात्रीच काल दुपारी मी दही लावलं एक वाजेला आणि रात्री ते तयार झालं. आणि रात्री तयार झाल्यानंतर लगेच फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे दही आंबटही होत नाही आणि छान जसंच्या तसं दही राहतं ताजं. तर बघा छान घट्टसर दही लागलेलं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मस्त थंडगार आहे. थंडगार लस्सी आपण आज पिणार आहोत, बनवणार आहोत. तर असं थंड दही लागणार आहे. बर्फ टाकायचा नाही, बर्फ टाकल्यामुळे बऱ्याच वेळेला लस्सी जी आहे ती पानसट होते, म्हणून बर्फ न टाकता दहीच फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान लस्सी तयार होते, थंड लस्सी. आता राजेशाही पद्धतीने लस्सी बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे काजू, बदाम काही काप करून घेतले आहेत सजावटीसाठी बदामाचे. नंतर केसर भिजत टाकलेला आहे, पाण्यामध्येच टाकायचं, छान भिजतं अगदी पाच मिनिटामध्ये. आता चार ते पाच ग्लास लस्सी बनवायची आहे, त्याच्यासाठी दोन दोन चमचे काजू, दोन चमचे बदाम घ्यायचे. पिस्ते असतील तुमच्याकडे पिस्ता घेतला तरी देखील चालेल. आणि हे काजू बदाम मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचे आहेत, अगदी पावडर दळायची त्याची पिठासारखी, जाडसर ठेवायचे नाही, नाहीतर मग लस्सी पिताना घशामध्ये अटकू शकतात. तर छान पावडर तयार करून घेतली. छोट्या भांड्यामध्ये काजू बदामची पावडर तयार करून घेतली, त्यामध्ये लवकर होते. आणि ज्या भांड्यामध्ये आपण इडलीचं दळतो, ज्यूस तयार करतो, त्या भांड्यामध्ये आता आपण लस्सी बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं दही टाकून घेऊया, जेवढं तुम्हाला लस्सीसाठी लागणार आहे तितकं दही टाकायचं. नंतर जे केसर भिजवून ठेवलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती गोड पाहिजे त्या प्रमाणामध्ये साखर टाकायची आहे. आणि जे आपण काजू बदामची पावडर तयार करून घेतली ती देखील आता आपण या दह्यामध्ये टाकून घेऊया. आणि पाण्याचा वापर खूप नाही करायचा, अगदी चमचाभर पाणी आपण याच्यात टाकणार आहोत. खूप पाणी टाकायचं नाही, कारण की दह्यामध्ये ऑलरेडीच भरपूर पाण्याचा अंश असतो. अगदी चमचाभर पाणी टाकायचं आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसंध लस्सी तयार होते. तर या ठिकाणी छान राजेशाही लस्सी आपली तयार झालेली आहे. केशरचा छान त्याला थोडासा मस्त रंग येतो आणि काजू बदाममुळे लस्सी अगदी सुरेख लागते आणि केशरचाही छान स्वाद उतरतो लस्सीमध्ये. तर या ठिकाणी आपली ही लस्सी तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
घरच्या घरी अगदी पाच मिनिटामध्ये पाच सहा जणांसाठी तुम्ही ही लस्सी तयार करू शकता. केसरच्या काड्या टाकूया सजावटीसाठी. थोडेसे बदामाचे काप. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. राजेशाही पद्धतीने शाही लस्सी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.